अतिवृष्टीमुळे रोहा न्हावे येथे घर पडून नुकसान, सुदैवानं जीवितहानी टळली आहे. अतिवृष्टीमुळे रोहा तालुक्यातील न्हावे येथे घर पडून मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून तहसील कार्यालयाच्या चणेरा मंडळ सजातील सारसोली तलाठी येथील यांनी सदर नुकसानीची पाहणी करून रीतसर पंचनामा केला आहे. यावेळी सरपंच नितीन डबीर, उपसरपंच पांडुरंग कासकर, सदस्य निळकंठ कासकर, पांडुरंग न्हावकर, सदस्य संध्या पाटील, ग्रामसेवक वारगे व ग्रामस्थ उपस्थित होते. राज्यात पूरस्थिती सर्वत्र असून बहुतांश नद्यांनी इशारा पातळी ओलांडलेली आहे. तर दुसरीकडे रायगड जिल्ह्यात देखील गेले काही तास दिवसभर जोरदार पाऊस बरसतोय.
माझ्या ग्रामपंचायत शांता मनोहर झुरे हिचं रात्री अतिशय पाऊस आणि वारा असल्या कारणाने सदर हे दिसते ते घर पडलेलं आहे आणि त्याच्यात ते स्वतः राहत होते, परंतु दैव बलवंतर म्हणून कोणतीही इजा आणि जीवितहानी झाली नाही आणि ते सुखरूप आहेत.
जिल्ह्यातील नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. रोहा तालुक्यातील कुंडलिका नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. तालुक्यात सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. गेले काही तास रायगड जिल्ह्यात धोधो पाऊस बरसतोय. रोहा तालुका देखील मुसळधार पाऊस पडत असून पावसाच्या पाण्यामुळे तालुक्यातील न्हावे गावातील ग्रामस्थ प्रवीण मनोहर झुरे व राजेश मनोहर झुरे यांच्या घराची भिंत कोसळून छत पडलं आहे.
परंतु घराचे अतिशय पडझड झालेली आहे. शासना दरबारी आमची मागणी असेल की
घरातील विजेवर चालणारे उपकरणं, किराणा सामान, सायकल, भांडी, कपडे तसेच घरातील सामानाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. दैव बलत्तर म्हणून सुदैवानं जीवितहानी टळली. नुकसानीमुळे कुटुंबातील नागरिकांना स्थलांतरित करण्यात आलं असून शासनानं त्यांच्या नुकसानीची दखल घेऊन योग्य ती मदत द्यावी अशी भावना झुरे या कुटुंबियांनी व्यक्त केली आहे.
सरपंच ग्रुप ग्रामपंचायत न्हावे, माझ्या ग्रामपंचायत हद्दीत शांता मनोहर झुरे हिचं रात्री अतिशय पाऊस आणि वारा असल्या कारणाने सदर हे दिसते ते घर पडलेलं आहे आणि त्याच्यात ते स्वतः राहत होते, परंतु दैव बलवंतर म्हणून कोणतीही इजा आणि जीवितहानी झाली नाही आणि ते सुखरूप आहेत. परंतु घराचे अतिशय पडझड झालेले आहे. शासना दरबारी आमची मागणी असेल की त्यांना भरपूर मदत द्यावी, कारण त्यांची परिस्थिती बेताची नसल्यामुळे त्यांना भरघोस मदत द्यावी अशी मी प्रशासनाला विनंती करतो.
छत्री धर इथं. ए, इथं धर. वरती वरती धर, वरती धर.